नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना रेल्वेची भेट, आता 50% भाड्यात करा प्रवास. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतीय रेल्वे म्हणजेच IRCTC लवकरच ही सवलत पुनर्संचयित करणार आहे अशी अपेक्षा आहे. तर रेल्वे मंत्रालयाने या आवाहनाचा विचार केल्यास ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा एकदा सूट मिळू शकते. तर मीडिया रिपोर्टनुसार कोरोना विषाणूच्या महामारीपूर्वी ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे भाड्यात सूट मिळायची. यामध्ये महिला ज्येष्ठ नागरिकांना 50% तर पुरुष ज्येष्ठ नागरिकांना 40% सवलत देण्यात आली. तर ही सवलत बंद केल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनाही सर्वसामान्याप्रमाणे संपूर्ण भाडे भरावे लागत होते. रेल्वेच्या नियमानुसार 60 वर्षावरील पुरुषांची गणना ज्येष्ठ नागरिकांच्या श्रेणीत केली जाते. जर आपल्या महिलांबद्दल बोललो तर रेल्वे 58 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिलांना ज्येष्ठ नागरिक मानते. याशिवाय बातम्यांमध्ये असेही सांगण्यात आले होते की IRCTC भाड्यातील सवलत फक्त त्या ज्येष्ठ नागरिकांनाच मिळेल ज्यांना ती घ्यायची आहे. म्हणजेच पूर्वीप्रमाणे वयाची नोंदणी केल्यास तुम्हाला रेल्वेच्या या सुविधेचा लाभ मिळणार नाही. तर आता ज्येष्ठ नागरिकांना तिकीट बुक करताना आरक्षण फॉर्ममध्ये डिस्काउंट कॉलम भरावा लागणार आहे. तर प्रत्येक प्रवाशाला वर्षातून 2 ते 3 वेळा ही सवलत देण्याचा विचार सुरू असल्याचे हे सूत्रांचे म्हणणे आहे. तर रेल्वेकडून ज्येष्ठ नागरिकांना स्लीपर क्लासमध्ये सूट दिली जाऊ शकते असेही बोलले जात आहे. तर श्रीमंत वर्गातील लोक या श्रेणीत प्रवास करत नाहीत असा यामागचा तर्क आहे. अशा परिस्थितीत गरजूंना डोळ्यासमोर ठेवून ही विश्रांती स्लीपर क्लासमध्ये दिली जाऊ शकते. तथापि या संदर्भात भारतीय रेल्वे म्हणजेच IRCTC आणि केंद्र सरकारकडून अद्याप कोणतेही अधिकृत विधान जारी करण्यात आलेले नाही. अलीकडेच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले होते की कोरोना महामारीनंतर ज्येष्ठ नागरिकांच्या रेल्वे प्रवासात वाढ झाली आहे. कनिष्ठ सभागृहात एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात माहिती देताना रेल्वे मंत्र्यांनी सांगितले होते की 20 मार्च 2020 ते 31 मार्च 2021 या कालावधीत 1.87 कोटी ज्येष्ठ नागरिकांनी रेल्वेने प्रवास केला. त्याचवेळी 1 एप्रिल 2021 ते फेब्रुवारी 2022 दरम्यान 4.74 कोटी ज्येष्ठ नागरिकांनी IRCTC ट्रेनने प्रवास केला. त्यावेळी त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना दिलेली सूट बहाल करण्यास स्पष्ट नकार दिला होता. पण आता सरकार पुन्हा त्याची अंमलबजावणी करण्याच्या विचारात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.